अमेरिकेतील पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रदीर्घ अशी तीन तासांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत नरेंद्र मोदींनी आपलं बालपण, हिमालयातील अनुभव, आपल्या जडणघडणीतील संघाचं स्थान, पाकिस्तान ट्रम्प यांच्याबरोबरचे संबंध अशा अनेक विषयांवर त्यांनी यात भाष्य केलं. ही मुलाखत सध्या चर्चेचा विषय आहे. याच मुलाखतीतले टॉप फाईव्ह मुद्दे काय आहेत ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR live. American podcaster Lex Fridman यांनी नरेंद्र मोदींची घेतलेली प्रदीर्घ मुलाखत सध्या चर्चेत आहे. या मुलाखतीत नरेंद्र मोदींनी गोध्रा प्रकरण, भारत आणि पाकिस्तान संबंध, ट्रम्प सरकार या सगळ्याच मुद्द्यावर परखड असं भाष्य केलंय. यापैकी नरेंद्र मोदींनी पाकिस्तानबाबत बोलताना मोदी काय म्हणाले ते बघू. मोदी म्हणाले की मी माझ्या शपथविधी समारंभासाठी पाकिस्तानला आमंत्रित केलं होतं, परंतु भारताकडून केलेल्या शांततेच्या प्रत्येक प्रयत्नांचं उत्तर हे पाकिस्ताननं शत्रुत्व आणि विश्वासघातानं दिलं. हे संबंध सुधारण्यासाठी मी स्वतः पाकिस्तानमध्ये गेलो होतो, मात्र त्याचा फारसा सकारात्मक फायदा कधी झाल्याचं दिसलंच नाही. नरेंद्र मोदींनी आंतरराष्ट्रीय पटलावरून केलेलं हे भाष्य बरंच काही सांगून जातं. तर पाकिस्तानला सद्बुद्धी प्राप्त होईल आणि तो देश देखील शांततेच्या मार्गानं जाईल अशी आशा आहे, असंही मोदी म्हणाले. तसंच पाकिस्तानच्या लोकांनाही आता शांतता पाहिजे असं मला वाटतं, कारण तेही संघर्ष, अशांतता आणि सतत दहशतवादाच्या सावटाखाली राहून थकले असावेत. गोध्रा दंगल प्रकरणाच्या बाबतीत जाणीवपूर्वक फेक नेरेटिव्ह पसरवण्यात आला. दोन हजार दोन पूर्वी गुजरातमध्ये दोनशेहून अधिक जातीय दंगली झाल्या आहेत. इतकंच नाही तर त्यावेळी दहशतवादी कारवाई देखील मोठ्या प्रमाणावर होत होत्या. मात्र दोन हजार दोन नंतर गुजरातमध्ये दंगलींची एकही घटना आजवर घडली नाही. लोकांनी गोध्रा हत्याकांडानंतर माझी प्रतिमा मलिन करण्याचा भरपूर प्रयत्न केला, मात्र देशातील न्यायव्यवस्थेनं मला न्याय दिला आणि या प्रकरणातून माझी निर्दोष मुक्तता झाल्याचं नरेंद्र मोदींनी या मुलाखतीत सांगितलं. दरम्यान या मुलाखतीमध्ये नरेंद्र मोदी यांचे मित्र असणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी बोललं गेलं. यामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि माझ्यात एक विश्वासाचं नातं आहे. आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं एकमेकांच्या संपर्कात राहतो, कारण आम्ही राष्ट्रहित सर्वोच्च मानतो. राष्ट्रप्रथम आणि भारत प्रथम हे माझं स्वतःचं तत्वज्ञान आहे, तर ट्रम्प यांचा अमेरिका प्रथम हा नारा आहे. याच मुलाखतीत दोन हजार एकोणीसला अमेरिकेत झालेल्या हावडी मोदी हा कार्यक्रम ट्रम्प यांनी प्रेक्षकात बसून पाहिला होता.
खरं तर त्यांची ती विनम्रता आहे. नंतर त्यांनी सुरक्षेची पर्वा न करता माझ्यासोबत संपूर्ण स्टेडियमभर ते फिरले असल्याचंही मोदी म्हणाले. दोन हजार चौदामध्ये माझं सरकार सत्तेत आल्यानंतर सर्वप्रथम शासकीय कल्याण योजनांमध्ये दहा कोटी बनावट लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांना बाहेर काढलं. त्यामुळे डी बी टी योजनेचा फायदा खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकला. त्यामुळे सरकारचे तीन लाख कोटी रुपये वाचले. शासकीय कामात सुसूत्रता आणण्यासाठी अडचणीचे कायदे व नियम रद्द केल्याचंही नरेंद्र मोदींनी या मुलाखतीत सांगितलं. दरम्यान या मुलाखतीत भविष्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, केवळ भारतच नव्हे तर संपूर्ण मानवी सभ्यतेचं पृथ्वीवरील भविष्य काय आहे असा सवाल लेक्स यांनी विचारला. त्यावर मोदींनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. मी स्वभावानेच आशावादी आहे. निराशावाद आणि नकारात्मकता माझ्या आसपास देखील नाही, त्यामुळे हे सर्व माझ्या डोक्यात येत नाही. जर आपण मानवजातीचा इतिहास पाहिला तर असंख्य संकटांना पार करून मानवजात पुढे आली आहे. काळानुसार बदल स्वीकार केलाय. प्रत्येक युगात मानवानं नव्या गोष्टी स्वीकारण्याचं औदार्य दाखवलंय असंही मोदी म्हणालेत. तर फ्रीडमॅन म्हणाले की तुम्ही तुमच्या मृत्यूचा विचार करता, तुम्हाला मृत्यूची भीती वाटते का? यावर मोदी जोरात हसले. मोदी म्हणाले, मी या बदल्यात तुम्हाला एक सवाल विचारू शकतो का? जन्मानंतर जीवन आणि मृत्यू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण त्यात अधिक निश्चित कोणती बाजू आहे? यावर मोदींनी स्वतः उत्तर दिलं, मृत्यू. जो जन्माला येतो त्याचा मृत्यू होतो हे आपल्याला माहिती आहे. आयुष्य तर फुलतं असं मोदी म्हणाले. मोदी पुढे म्हणाले, जी गोष्ट शाश्वत आहे त्याची भीती का वाटावी? संपूर्ण वेळ आयुष्यावर खर्ची घाला, संपूर्ण मेंदू मृत्यूवर कशाला केंद्रित करता, तरच जीवन विकसित आणि समृद्ध होईल. कारण सर्व काही अनिश्चित आहे, त्यामुळे त्यात मेहनत केली पाहिजे, गोष्टी सुधारल्या पाहिजे. म्हणजे मृत्यूच्या आधी तुम्ही उद्देशानं जगलं पाहिजे. त्यामुळेच तुम्हाला मृत्यूची भीती सोडली पाहिजे. शेवटी मृत्यू येणारच आहे. मृत्यू कधी येणार याची चिंता करण्यात अर्थ नाही. मृत्यू जेव्हा यायचा असेल तेव्हा येणारच, त्यात घाबरण्यासारखं काय आहे असं मोदी या मुलाखतीत म्हणतात. नरेंद्र मोदींची ही तीन तासाची प्रदीर्घ मुलाखत सध्या चांगलीच चर्चेत आहे. याआधी या व्यासपीठावरून डोनाल्ड ट्रम्प, एलन मस्क अशा दिग्गजांनीही मुलाखती दिल्या आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.